नमस्कार, मी लक्ष्मण दत्तू गायकवाड, राहणार पिंपरी घाटा, तालुका आष्टी, जिल्हा बीड आणि पिंपरी ग्रामपंचायतचा ग्रामपंचायत सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग बीड जिल्हा उपाध्यक्ष. माझ्या गावामध्ये मी दिनांक क- सहा दोन हजार पंचवीस रोजी मी तक्रार दाखल केली होती पंचायत समितीला. तर माझ्या गावामध्ये भ्रष्टाचार झालेला, सोस खड्डे, पानन रस्ते, शेततलाव, वृक्षारोपण, एम आर जी एस अंतर्गत चार खोदणे, एल एचचे कागदपत्रे, अ, कागद हे हे कामं चालू असून फक्त एक कागदावर चालू आहेत. याच्यावर ही तक्रार मी देऊन एक एक दहा ते बारा दिवस उलटलेत, तर याच्यावर कुठलेही अधिकारी माझ्या गावामध्ये चौकशीला आले नाहीत आणि चौकशी झाली नाही. मी बी डी ओ साहेबांना वारंवार अ, फोनद्वारे अ, संपर्क करून तो म्हणले, हो ठीक आहे, करतो, बघतो. अजून कुठलीही चौकशी झाली नाही. तर चौकशीसाठी मी एक अ, दोन दिवसांनी परत एक तक्रार अर्ज देणार आहे, माझी चौकशी का होत नाही? आणि माझ्या ज्या एल एस मधून झाडांची लागवण होत असे, त्या खात्यामध्ये त्यांनी एक कोटी रुपये ज्या माजी सरपंच आहे अशोक भोनाजी वायबसे त्यांनी हे पैसे काढलेले आहेत लोकांच्या याच्यावरती, जॉब कार्डवरती. ते जॉब कार्डवरती ह्या लोकांना माहिती नाही, हे भिल्ल समाजाचे मागासवर्गामधून येतं आणि ह्या इतर सगळे सगळे लोक आहेत, दोनशे अडीचशे लोक त्याच्याकडे जॉब कार्ड येतं. तर जॉब कार्डच्या आधारे त्यांनी फिनो बँकच्या माध्यमातून ए टी एमद्वारे या लोकांच्या अकाउंट येतं, या लोकांना माहिती नाही, त्याच्याद्वारे यांनी पैसे काढले सगळे आणि अद्याप कुठलंही काम नाही. आणि जे लोकांच्या रोजगारमधून काम करायचं असतं चार करणे, तर हे जेसीबीच्या सहाय्याने चालू आहे. आणि एका गरीब शेतकरी आहे भिल्ल समाजात, त्यांनी गायरान जमीन योग- करून खातोय, त्याच्या उडदामध्ये आणि उभ्या उडदामध्ये यांनी जेसीबी घालून रात्रीच्याला चार खात्याचं काम चालू केलं. आणि ते आहे ज्या मस्टर भरतोय लोकांकडून, तुम्ही लोक जे कामाला दाखवा दोनशे अडीचशे त्या सर्व नंबरमध्ये गायरांमध्ये, ते एक माणूसही तिथं कामाला जात नाही आणि त्या कामाचे पैसे हे जेसीबी सहाय्याने काम करतो आणि पैसे काढतो आणि लोकांवरती दबाव आणतो. तू काय करणार, मी बघतो तुझ्याकड, तू कसं काम करतो, तुला कोण अडवतो मी बघतो, अशी धमकी देतो मला. तरीही त्या धमकीला मी भीक न घालता तरी मी तक्रार हे याची चौकशी लावलेली आहे. आणि ह्या चौकशीच्या माध्यमातून पिंपरी कंसात घाटा या गावातील लोकांना जे रस्ते आहेत, एक एका रस्त्यावरती त्यांनी माझ्या गावात एक अकरा रस्त्याचे कामं चालू आहेत. अकरा रस्त्याच्या कामाच्या त्यांनी कुठलंही काम फक्त मुरुम टाकायचे काम करत आणि एकाच रस्त्यावर चार बिल येतं.
मी त्या रस्त्यांची मी नावं सांगतो तुम्हाला. देवाले ते वाघमारे वस्ती आहे, त्यांनी त्या रस्त्याचे चार लाख पन्नास हजार दोनशे सदुसष्ट रुपये काढलेत. भिसे वस्ती ते आमटे वस्ती आहे रस्ता दुसरा, त्यांनी चार लाख बहात्तर हजार रुपये उचलले. तर हा बी रस्ता फक्त कागदावरती आहे. आणि दुसरा शेळके वस्ती ते आठरे वस्ती आहे, अर्धा किलोमीटर हा रस्ता झालेला आहे. याची तक्रार झाली होती, हा रस्ता झालेला आहे. या रस्त्याचा काय प्रॉब्लेम नाही, हा रस्ता झालेला आहे आमच्या तिथं. बाकी हा तीन नंबरचा रस्ता आहे. आणि आमटे वस्ती ते गणेशनगर, परत तोच आमटे वस्ती ते आहे, देवाले रोड ते आमटे वस्ती आहे, तोच रस्ता आहे आमटे वस्ती ते गणेशनगर ते भिसे वस्ती. त्याच रस्त्यावरती परत त्यांनी एकाच रस्त्यावर दुसरं बिल दोन लाख नव्याण्णव हजार नऊशे एकतीस रुपये काढलेत. दुसरा कडी कडा देवळाली रोड ते भिसे वस्ती तोच रस्ता आहे, त्या वस्तीवरती परत त्यांनी दोन लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये एम आर एस मधून काढले. तर ते कोणत्या लोकांच्या अकाउंटवरती काढले या लोकांना माहिती नाही. आमच्या अकाउंटला पैसे येतात, हे लोक काढतात फॅना बँकच्या माध्यमातून हे हे रॉकेट चालू आहे. दुसरा लोखंडवाडी ते पिंपरी शिव रस्ता आहे, खडीकरण करणे एक किलोमीटर, हा रस्ता कुठे हे माहित नाही आम्हाला. ह्याचे पण दोन लाख ब्याण्णव हजार एकशे एकसष्ट रुपये काढलेत. आणि कडा देवाळी रोड ते कडी नदी हा रस्ता आहे, या या अद्याप या रस्त्याचं पुढे काही काम चालू नाही. एक लाख एकवीस हजार एकशे चार रुपयांनी आतापर्यंत दहा दिवसापूर्वी या मास्टरला यांनी पैसे काढलेत एम आर जी एस मधून. कडा देवळाली रोड ते आमटे चिंचोला वस्ती पर्यंत एक किलोमीटर दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये काढलेत. आणि ते पैसे काढून पूर्ण ह्या रस्त्यांचे बिल त्यांनी काढलेले आहेत एम आर एस मधून. हे कोणत्याही लोकांना ज्या वस्तीवरती लोक राहतात त्यांनाही माहिती नाही. आणि या लोकांचे जॉब कार्ड वापरून या जॉब कार्ड मार्फत बँकेतून मस्टर भरले जातात, रोजगार सेवक मस्टर भरतो आणि त्याच्यानंतर हे पैसे एटीएम द्वारे हे लोक कॉन्ट्रॅक्टर काढून घेतात. आणि कडा देवळाली रोड ते करवडी भाग दोन रस्ता त्यात दोन लाख चौऱ्याण्णव हजार एकशे एकोणसाठ रुपये त्यांनी काढलेत. आणि एक साळवे वस्ती ते झोडप तलाव रस्ता दोन लाख नव्याण्णव हजार, त्या रस्त्याची इतकी परिस्थिती बेकार आहे. कानेमृत वस्ती बसून ते आठऱ्या वस्ती या दुसऱ्या रस्त्याला ते जॉईंट होतोय, याचं कुठलंही काम नाही झालेलं आहे. याचे पैसे काढलेत, साठ चाळीसचा आहे का कुठला आहे ते त्यांना माहिती आहे, पण यांनी पैसे काढलेत, कुठल्याही रस्त्याचं काम झालेलं नाही. ह्या रस्त्या ह्या रस्त्यामुळे तक्रार झाली होती, त्याच्यावरतून जेसीबी ट्रॅक्टर हे लोक सगळे देऊन वावरतात, या रस्त्याचं कुठलंही काम झालेलं नाही. आता सध्याही खड्डे येतात, यांनी बीडीओनी तहसीलदारनी किंवा कलेक्टर साहेबांनी येऊन याची पाहणी करावा आणि याच्यावर कायदेशीर याच्यावर हे करावा. आणि गायरानामध्ये गट नंबर सव्वीस भाग एक मध्ये रोपे एक हजार रोपे लावले, त्याच्यामधून त्यांनी पाच लाख साठ हजार तीनशे ब्याण्णव रुपये काढलेत. गायरान गट नंबर सव्वीस भाग दोन त्यातून पाच लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे सत्तावन्न रुपये काढलेत. भाग तीन पाच लाख चौऱ्याण्णव एकोणऐंशी हजार तीनशे सत्तर रुपये यांनी काढलेत. आणि भाग चार त्यातून पाच लाख एकाहत्तर हजार अठ्ठ्याऐंशी रुपये यांनी काढलेत. आणि ह्या गायरानामध्ये कुठलंही झाड नाहीये, कुठलाही खड्डा नाही. यांनी काल दोन चार दिवसापूर्वी त्या गायरानामध्ये ज्या लोकांनी पेरलेलं आहे तिथे लोक कसून खायचे, त्या लोकांच्या जमिनीत जेसीबी घालून खड्डे खणले, ते रोजगाराच्या याच्यातून काढायला करायला पाहिजे होती, पण ते जेसीबीच्या सहाय्याने चालू होतं. आणि ते त्यांच्या दादागिरीवरती ते काम करतात आणि बघतात तू काय करतो बघतो मी, अशी मला धमकी दिली त्याने. आज माझ्या गावात सप्त्याचा कार्यक्रम एक दोन चार याच्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये चालू होतो हनुमान मंदिराच्या, त्या गावाची मिटिंग असताना त्यामुळे मिटिंगला गेले असता त्या ते मिटिंगमध्ये आमचे थोडं बोलण्यावरून त्यांना त्यानंतर म्हणलं गावातले टेंबे कोण येतं काय येतं त्याची माझ्याकडं रेकॉर्डिंग आहे. आणि तो माणूस म्हणला हे काय रान तुझं कसं काय, तू काय तिथं मला हाक करतो, हे माझ्या आज्या पंजापासून आम्ही कसून खातो, तरी हा माणूस मला ते मला तू कसं काय करतो, तू बघतो मी तुझ्याकडे तुझं काढतो मी. आणि ह्या माणसाने चार वर्षापूर्वी गावचा माजी सरपंच होता पाच वर्षापूर्वी, यांनी पूर्ण गाव धुवून खाल्लंय. याने एक संडास बाथरूम किंवा ग्रामपंचायतचं एखादं घर किंवा एखादी यांनी कुठल्याही मागासवर्गाचं कुठल्याही वस्तू काम झालेलं नाही. आणि सगळे काम हे कागदावर दाखवून त्यांनी पूर्ण याचे पैसे लाटलेले आहेत. त्याच्यावर तरी यांनी काय याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. ही कारवाई जर नाही झाली तुम्ही एक चार दिवसाच्या आतमध्ये यांना एक पत्र देऊन मी माझ्या उपोषणाला आझाद मैदान या ठिकाणी मी बसणार आहे. तरी या याची कलेक्टर, तहसीलदार आणि बीडीओ साहेबांनी याची नोंद घेऊन आणि जे खालचे दोषी अधिकारी असतील, इंजिनियर, मस्टर काढणारे, याची चौकशी करून याच्यावर कडक कारवाई करावा ही माझी मागणी आहे. आणि जर माझ्या जीवाला काही कमी झालं त्याला जबाबदार अशोक भोनाजी वायबासे हा माझ्यावरती तुम्हाला तो हे असं कसं काय केलं, मी बघतो तू काय करतो. त्याला म्हणलं रितसर तू माझी तक्रार कर, माझे काय काम असेल तू तक्रार कर, मी त्या पद्धतीने मी त्याला सामोरे जाईन. तो म्हणला मला तुला काय गरज नाही, अशी मला त्यांनी धमकी दिलेली. जर माझ्या जीवाला काही कमी झालं तर तो जबाबदार राहील. मी सगळ्यांना मीडिया समोर मी सांगतो या चॅनलच्या माध्यमातून, तर याची चॅनलने याची दखल घेऊन याची जो जे कारवाई असेल तुम्ही पोलीस स्टेशनला मी याची तक्रार वगैरे देणार आहे. तर याच्यावर मी काही जास्त न बोलता लेकिन ह्या कामाची चौकशी व्हायला पाहिजे. आणि त्यांनी दहा हजार झाडं लावायचा एक संकल्प होता.
अं, ज्यावेळेस मुनगंटीवार मंत्री होते कॅबिनेटमध्ये, त्यांच्या वेळेस त्यांनी एक संकल्प केला होता, जिथे झाडांची हे असं त्यांनी दहा हजार झाडा संकल्प केला, एक एकही झाड लावलेलं नाही. त्याचे तीन वर्षे यांनी लगातार तीन कोटी रुपयांनी लाटलेले आहेत. एक झाड नाही. लेबर दाखवून फोटो काढून रोजची रोज त्याचे मस्टर भरवायचा, रोज फोटो काढून ते अपलोड करायचा साईटवरती. हे कुठलंही काम झालेलं नाही. याच्यावर कायदेशीर जशी माणसावरती तक्रार होते किंवा आता ते झाडाची यांनी पैसे खाऊन एकही झाड दाखवलेलं नाही. जेवढी माणसावरती तक्रार होती तशी याच्यावर तक्रार दाखल करून यांनी झाडांचा दहा हजार झाडांचा जीव घेतलेला आहे. याच्यावर कायदेशीर याच्यावर कारवाई करायला पाहिजे, ही माझी एवढीच अधिकाऱ्यांना विनंती आहे, कलेक्टर साहेबांना, आणि याची चौकशी लवकरात लवकर करावा ही माझी या चॅनलच्या माध्यमातून त्यांना मागणी आहे.